सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार गोपीचंद पडळकर बनले यात्रेकरूंचे अन्नदाते. जतमधील यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून मोफत अन्नदान. जत येथील महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर अखेरपर्यंत भरणार आहे. यामध्ये पहिल्या दिवशी सव्वीस डिसेंबर गुरुवारी रोजी गंधओटीने प्रारंभ, दुसऱ्या दिवशी सत्तावीस डिसेंबर रोजी देवीस महानैवेद्य, तर तिसऱ्या दिवस अठ्ठावीस डिसेंबर शनिवारी देवीची नगर पालखी प्रदक्षिणा व त्यानंतर कितचा कार्यक्रम होणार आहे. हे यात्रेचे प्रमुख तीन दिवस आहेत. या अनुषंगाने आमदार पडळकर यांनी या तीन दिवशी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोफत अन्नदान सुरू केले आहे. आतापर्यंतच्या यात्रेच्या इतिहासात कोणीही यात्रामध्ये तीन दिवस मोफत अन्नदान ठेवले नव्हते, पण या वर्षीपासून आमदार पडळकर यांच्या माध्यमातून यात्रेमध्ये मोफत अन्नदान प्रथा सुरू केली आहे. आमदार पडळकर यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यातून लाखो भाविक यात्रेस येत असतात. तसेच खिलार जनावरांचा बाजार प्रसिद्ध आहे. यात्रेला येणाऱ्यांची संख्या मोठी असते. यात्रेमध्ये छोटे स्टॉलवाले, फेरीवाले तसेच बाहेरील येणाऱ्या भाविक भक्तांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, तसेच त्यांच्या जेवणाची गैरसोय होऊ नये, त्यासाठी यात्रेत मोफत अन्नदानाचे आयोजन केले आहे. यापुढे दरवर्षी अन्नदान सुरू ठेवणार असल्याचे पडळकर यांनी सांगितले. गुरुवारी पहिल्या दिवशी सुमारे दोन हजार भाविक भक्तांनी अन्नदानाचा आस्वाद घेतला. पडळकरांनी हा उपक्रम राबवल्याबद्दल भाविकांच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसून आले. या उपक्रमामुळे आमदार पडळकर यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तरी सर्व भक्तांनी श्री यल्लम्मा देवी यात्रेमध्ये साईकृपा वस्त्रनिकेतन जवळ हे अन्नदान सुरू असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार पडळकर यांनी केले. यावेळी परशुराम मोरे, भाऊसाहेब दुधाळ, राजू यादव, प्रमोद हिरवे, अण्णा भिसे, अतुल मोरे, बाळासाहेब पांढरे, अनिल पाटील, संतोष मोटे, रवी मानवर, संतोष मदने, तानाजी कटरे, देवराज चव्हाण यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, आज आम्ही आलतो यल्लमा देवी यात्रेत जतमध्ये आणि आज इथं दे- देवीचं दर्शन घेतलं. देवीचं दर्शन घेता घेता बाहेर पडलो. बाहेर पडल्या पडल्या आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी आहे ना महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं आणि मोफत आहे जेवण. इथं महाप्रसाद एवढं भारी ठेवलेलं आहे आणि पहिल्यांदाच असं कोणीतरी जत्रेत प्रसाद ठेवलेला आहे आणि त्याबद्दल आमदार साहेबांचं मी मनपूर्ण आभार आहे. महाप्रसाद आता तीन दिवस तर चालू आहे, जे सर्वांनी येऊन लाभ घ्यावा महाप्रसादाचा. देवीच्या बाहेर येताच तुम्हाला महाप्रसाद भेटेल.
त्यामुळं असं वाटलं की एकदम एक नंबर, म्हणजे एक अ, भारीच वाटलं आम्हाला. असं स्वादी जेवण होतं आणि बरं वाटलं.
यहाँ जो सबके लिए जेवण रखा है गोपीचंद पटेल साहब ने, आप आइए, सब कृपा करके प्रसाद खा के जाइए. इन्होंने सबके लिए अच्छा किया, भला किया, जो प्रसाद रखा है आप सब जने आके खा के जाइए. और सबके लिए भोजन है, अन्नदान है, कोई ऐसा भूखा जाएगा नहीं. सबके लिए अच्छा काम किया है गोपीचंद मालक ने, अच्छा काम किया है. आपको सबके लिए उसको उनको दुआ लगेगी कि आपको गरीब के लिए ये रखा है, गोपीचंद मानिक ने जेवण रखा है, आपको गरीब के लिए सबके लिए दुआ लगेगी, आपको जेवण रखा है, आप सब आइए, कोई ऐसा नहीं जाएगा भूखा कोई. इतना महाप्रसाद है, सबके लिए बना है और कुछ नहीं. धन्यवाद.